नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणी मी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. आज सोळा सतरा तीन दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल, पण सर्वदूर पडणार नाही. त्याच्यामुळे कांद्यावाल्यांना घाबरायची गरज नाही, वीटवाल्यांना घाबरायची गरज नाही. पण अठरा तारखेपासून, आता अठरा एप्रिलपासून ते चोवीस एप्रिलपर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. चौवेचाळीस पंचेचाळीस अंशापर्यंत अकोला नागपूरकडला पारा जाणार आहे. मा मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा बेचाळीसपर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर अठरा तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हे अंदाज मी माझ्या शेताच्या या ठिकाणी नाला करत आहोत, म्हणजे एक नाला खोलीकरण करत आहोत. म्हणजे शेतातलं त्या नाल्यामध्ये पाणी जिरवायचं आणि तिचं पाणी विहिरीला पर्क्युलेशन होतंय, विहिरीचा पाण्याची पातळी वाढते, म्हणून स्वतःहून करत आहे. कुठली शासनाची मदत न घेता स्वतःहून काम करत असं. खरं तर शासनानं सगळ्या शेतकऱ्याला असं करून द्यायला पाहिजे. सतरा तीन दिवस राज्यात ढगाळ वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त कुठंतरी अवकाळी पाऊस पडेल, पण सर्वदूर पडणार नाही. त्याच्यामुळे कांद्यावाल्यांना घाबरायची गरज नाही, वीटवाल्यांना घाबरायची गरज नाही. पण अठरा तारखेपासून, आता अठरा एप्रिलपासून ते चोवीस एप्रिलपर्यंत राज्यात उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे. चौवेचाळीस पंचेचाळीस अंशापर्यंत अकोला नागपूरकडला पारा जाणार आहे. मा मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणचा बेचाळीसपर्यंत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर अठरा तारखेपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि हे अंदाज मी माझ्या शेताच्या या ठिकाणी नाला करत आहोत, म्हणजे एक नाला खोलीकरण करत आहोत. म्हणजे शेतातलं त्या नाल्यामध्ये पाणी जिरवायचं आणि तिचं पाणी विहिरीला पर्क्युलेशन होतंय, विहिरीचा पाण्याची पातळी वाढते, म्हणून स्वतःहून करत आहे. कुठली शासनाची मदत न घेता स्वतःहून काम करत असं. खरं तर शासनानं सगळ्या शेतकऱ्याला असं करून द्यायला पाहिजे, पण देत नाही, म्हणून सगळं स्वतः करत आहे. आणि या ठिकाणी मी शेतकऱ्याला अंदाज देखील दिला. धन्यवाद.